श्रद्धावान भक्तगणांनो छत्रपती शिवाजी पेठ ज तेथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा तुमची छोटीशी देणगीही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल संपर्क बसवराज महाराज अलगपे गुगल पे सत्याण्णव सदुसष्ट सत्तावीस बावीस सत्त्याहत्तर देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्य कार्य ही नम्र विनंती नमस्कार मी बी बीबीएम न्यूज मध्ये गरजा आम्हाला पूर्ण करता येतील कारण आमचं सरकार आहे वरती आमचे सरकार आमच्याच लोकांना निधी देणार आमचे लोक तुम्हाला ज्या ज्या गोष्टी करायच्या आम्ही करून द्यायला तयार आहे कारण वरती सगळं भाजप आहे इतरांना तुम्ही निवडून दिलं काय कोणतरी येते आम्हाला मत काका म्हणेल आम्ही लई काम आहे तुमचं जवळ आहे आम्ही तरी सांगितलं तर जग आहे तसं नाही कारण त्यांच्यातून कोण रस्ते करणार त्याच्या विषातून ते काय डेव्हलपमेंट करू आणि सरकार त्यांना पैसे कारण सरकार आमचं आहे भाजपचं सरकार आहे परत आहे तसं होईल त्यामुळं ह्यावेळी असा आहे का की तुम्ही माझ्यासाठी राहू दे तुमच्या स्वतःसाठी भारतीय जनता पार्टीच्या तबळाचं लाभलं तर निश्चितपणे आमदार साहेब जतसाठी निधी आणतील आणि आपली डेव्हलपमेंट होईल तुम्ही जर चुकून वेगळं बटन दाबलं तर परत आहे तसं होईल तात्पुरता हजार दोन हजार घेऊन घरात बसायचं आणि असंच राहील त्याला आम्ही जबाबदार नाही त्यामुळे हे पहिल्यांदा आता काय करा फसवून करा त्यांनी विचारलं तर आम्ही तुमचं काय म्हणा आणि आम्हाला म्हणतात एवढं काम ते आता वर्षानुवर्ष त्याला टाकत आलाय हे दिवस बदल करा म्हणजे बदल होईल एक दिवस तुम्ही मताचा बदल करा शहराचा बदल तुम्हाला बदल पाहिजे ना मतामध्ये बदल करा एवढं तुम्ही कराल अशी अपेक्षा व्यक्त करत पाच वर्षान सगळ्यांना तर आमच्या गोरगरबांच काय कल्याण झालेलं नाही आता जरा पहिल्याच्या आमदारांची ताकद बघा या आमदारांची मुली आणण्याची आज प्रभाग क्रमांक चार मध्ये तुम्हाला भेटण्यासाठी आलोय डॉक्टर आर्णी साहेब माननीय सुभाष कांबळे हेमलताई चव्हाण माननीय सुभाष पिंपरी साहेब अमोल हटके गोपाळ पात्रवट परशुभाया कुठे गेले तिथं बस एक खुर्ची परशुबाया मोरे आणि त्यांनी सर्वजण या प्रभागामध्ये अनेक वर्षापासून तुम्ही राहत असे सर्व तुमचे विषय आता इथं आल्याच्या नंतर लक्षात आले ही लोक सरकारी जागेमध्ये छोटी छोटी पत्र्याची घरं बांधून राहतायत गेली वीस बावीस वर्ष तर हा काय प्रश्न तुमचा एकट्याचा शहरात नाही एकतानगर मध्ये अशी एक बरोबर घर आहे सरकारी जागेत राहत उमरारी रोडला तर ती संख्या चारशेच्या घरात आहे छोटी छोटी पत्रेची घरं दहा बाय दहाची ना त्याला खिडकी आहे ना त्याला दरवाजाच पत्र्याचाच आहे अशा साध्या घरात राहतायत निगडी रोडला तरी घिसाडी समाजाचे आमचे भाऊ बहीण बारा तेरा घरं आहेत रस्त्यावरती राखायचे सरकारी जागेत पण नाही रस्त्यावरती डायरेक्ट ना आणि तिथं इंदिरानगर म्हणून आहे सात नंबरमध्ये तिथं साठ वर्षापासून तिथं पण सामान्य लोक आहेत गरीब लोक त्यांच्या नावावर पण अजून घर झालं नाही आता मी आमदार झाल्याच्या नंतर मी काय केलं ते तुम्हाला सांगतो ज्या लोकांची घरं दोन हजार अकरा पूर्वी सरकारी जागेत आहेत आणि दोन हजार अकरा पूर्वी आहेत असा त्यांच्याकडे एक पुरावा आहे कुठला पण म्हणजे त्यांनी ग्रामपंचायतला तेव्हाच्या पाणी बची भरली ग्रामपंचायतला किंवा त्यांच्यानं लाईट दिला आहे दोन हजार अकरा आता इथं तुम्ही जेवढ्या उभा राहिलेल्या माझ्यात साह्य आहात तुमच्याकडं जर दोन हजार अकरा पूर्वीचा एखादा पुरावा असेल तर तुम्ही राहताय ती जागा आम्ही तुमच्या डायरेक्ट नावं हो करू शकतो नंबर एक जर तुमच्याकडं तसा पुरावा नसेल दोन हजार अकरा पूर्वीचा तर आम्ही असा विचार करतोय की अशा सगळ्या लोकांच्यासाठी एक घरकुलाची स्कीम सरकारनं आम्ही प्रस्तावित केलेले आहे दोन अडीच हजार लोक अशी निघतील म्हणजे असे अजून एक हजारो लोक असे आहेत की त्यांना तुमच्यासारखी पण घर नाही म्हणजे ते भाड्याच्या घरात राहत आहेत माझ्या ऑफिसला मागच्या पंधरा दिवसापूर्वी दोन ताई आल्या होत्या त्या म्हणलं की आम्हाला घरच नाही आम्ही भाड्याला राहतो पूर्ण विचार तुम्ही करता काय तर त्या म्हणलं की आम्ही मोलकरीचं काम करतो दोन्ही भाड्याचं काम करतो एकीला सहा हजार पगार मिळत होता एकीला चार हजार भाडं तर दोन हजार आता सहा हजार पगारातलं भाडं दोन हजार दिल्यावर हो म्हणून माझं राजकारण काय झालं ह्याच्याशी मला घेणं देणं नाही आम्हाला जत शहरातल्या गरीब लोकांच्यासाठी काय करता आलं तर त्याचा आनंद सर्वात जास्त होईल राजकारणामध्ये आणि म्हणून ज्या लोकांना स्वतःच्या हक्काचं घर नाही त्या सगळ्या लोकांना हक्काचं घर दिलं ही आमच्या हे निवडणुकीची प्राथमिकता आहे उद्या जे दोन तारखेला जे मतदार आहे त्यातला आमचा अजेंडा नंबर वनचा हा आमचा विषय आहे की ज्यांना घर नाही त्याला घर द्यायचं पहिलं आणि त्याच्यासाठी लागणारा निधी मी स्वतः घेऊन येतो आहे आता तुम्ही बसवराज चव्हाणसाहेब पुढे गेले हे आता हे त्यांना विचारा त्यांची तीनशे घरं गेली दहा वर्षे बंद आहेत निगडी रोडला तुम्ही बघितलं अर्ध्या आधी घरं झाले त्या गोडावद्या तिथं पारधी समाजाचे हे एवढे त्यांनी अलपाटे घातले तिकडं मला यांनी विषय सांगितला मी त्यांच्याबरोबर जाऊन टेबलला टेबल फिरून मंत्र्याकडं चार वेळा त्यांना घेऊन जाऊन आम्ही ती सगळी घरं मंजूर करून आणले आता पुढच्या काही महिन्याभरात त्याचं काम सुरू होईल त्या सगळ्या लोकांना विचारू शकता आम्ही खोटी शब्द देणारी लोकं नाही तुम्हाला माझी विनंती आहे आता पिण्याचं पाणी तुम्हाला दहा दिवसांनी येतंय बरोबर येण्याचं टायमिंग फिक्स नाही पाणी कधी येणार कधी पाठी येते कधी रात्री येते कधी सकाळी येतंय कधी दुपारी येते कधी संध्याकाळी येते तुम्ही समजा कामाच्या निमित्तानं बाहेर गेला आणि घरी पाणी आलं कारण काय परत दहा दिवस तुम्हाला वाट बघायला लागलं तर पण लग आता, आता तुम्हाला पुढच्या चार महिन्यानंतर चोवीस तास पाणी आणि देणार आहे मग तुम्ही काय करायला पाईपलाईनच काम सुरू आहे माहिती का नाही तुम्हाला गुन्हे आणलंय ते का मग आता तुम्ही आशीर्वाद द्या आम्हाला आता तुम्ही दहा दिवस तुम्ही पाण्याची वाट करत होता आता तुम्हाला चोवीस तास आणि हे बिसलरीचं पाणी आहे ना असं स्वच्छ पाणी ते देणार आहे तासा फिल्टर तिथं बसवतोय आपण बिरणार तलावरती एकदम स्वच्छ पाणी आणि चोवीस तास कधी पण चावीस झरव का पाणी मासी चोय करतोय मग आता तुम्हाला माझी विनंती आहे चार नंबरमधल्या सगळ्या लोकांना तुम्ही डॉक्टर साहेबांना आणि आमचे दोन उमेदवार आहेत सुभाषराव आणि हेमदत्ताई यांना तुमचं मतदान द्या तुम्ही आता ज्या गंगा नदीच्या बाजूला घर बाजून तिथं

मग त्या घरातल्या लोकांना एकदा सांगा मी नदी सुशोभीकरणचा एक प्रस्ताव दिलाय सरकारला पुरा ध्यानात पण नाही ते डोक्यात पण नाही पर्यावरण खात्याकडं म्हणजे तुमची जी आता नदी आहे काय ती नदी पूर्ण बांधून घेणार एकदम <coughs> स्वच्छ पाणी जरी आलं तर तिथं थांबणार नाही सगळं निघून जाणार सगळं एक कॅनॉल कसं कॉन्क्रीटीकरण करते अशा पद्धतीचा एक प्रस्ताव दिलाय मी तो पाच पन्नास कोटी रुपयाचा होईल सगळी निधी नदी आता ती नदी कुठे का ओढाय का काहीच काय म्हणजे अशी परिस्थिती आहे ती म्हणजे तुमच्या घराच्या बाजून जे आता घाणेरड आहे सगळं डास आहेत मच्छर आहेत कुत्रे मेलं त्यात कोंबडी मेली त्यात काय सगळं त्या तुम्ही राहताय तर त्याच्यासाठीच काय आम्ही नवीन प्रस्ताव तयार केलाय हे सगळे विषय तुम्हाला माहिती असू द्या एवढं या निमित्तानं बोलतो तुम्ही विधानसभेला मला मतदान कुणी कुणी दिलं ह्यात